श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. गुरुदेव दत्त एक नाव नाही, तर श्रद्धेचा महासागर आहे. त्यांच्या पवित्र नामातच भक्ताच्या दुःखांवर फुंकर घालण्याची अलौकिक शक्ती आहे. दत्तगुरू म्हणजे त्रिदेवांचा अवतार, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम. त्यांच्या उपासनेत जेवढा भक्तिभाव आहे, तेवढीच त्यामागे एक अतींद्रिय अनुभूती असते. आणि या उपासनेचा एक अविभाज्य भाग म्हणजे औदुंबराचे झाड. औदुंबर हे झाड फक्त वनस्पती नाही, तर अनेकांच्या श्रद्धेचा, भक्तीचा, अनुभवांचा आणि आशीर्वादाचा साक्षात पवित्र स्तंभ आहे. अनेक ठिकाणी गावोगावी दत्तमंदिरांसमोर औदुंबराचे झाड असते. त्याच्या फांद्यात, पानांमध्ये आणि सावलीत एक अदृश्य दिव्यता जाणवते. काही क्षण त्याखाली बसलो की मन शांत होतं. जणू गुरुदेव दत्त स्वतः त्या झाडाच्या रूपात भक्तांवर कृपावर्षा करत आहेत. लोक म्हणतात, औदुंबराखाली बसून केलेली प्रार्थना कधीच फुकट जात नाही, कारण दत्तगुरूंचा वास तिथे असतो. त्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालताना मनातली वादळं थांबतात. त्रास, चिंता, दुःख कुठेतरी मागे पडतात. औदुंबर हे झाड म्हणजे गुरुदेवांचा श्वास आहे, त्यांची उपस्थिती आहे. म्हणूनच आजही ग्रामीण भागात संकटाच्या वेळी लोक औदुंबराखाली बसून दत्तनाम जप करतात. ग्रंथांनुसार जेथे औदुंबराचे झाड आहे, तेथे दत्तगुरूंचं वास्तव्य असतं. म्हणूनच कित्येक दत्तमंदिरांसमोर किंवा परिसरात औदुंबराचे झाड हमखास असतं. भक्त त्या झाडाच्या पायाशी फुलं अर्पण करतात, जल अभिषेक करतात आणि प्रदक्षिणा घालतात. काही लोक तर नियमाने अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा एक हजार आठ प्रदक्षिणा घालून नवस करतात आणि मनोकामना पूर्ण झाल्यावर समाधानाने त्याच झाडाखाली दत्तगुरूंचं आभार मानतात. कितीही वाईट प्रसंग असो, मन तुटलेलं असो, आशा मावळलेली असो, औदुंबराच्या सावलीत बसल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळते. अश्रू वाहत असतानाही त्या झाडाकडे पाहिलं की डोळ्यातून समाधानाचं हास्य उमटतं. जणू दत्तगुरूंनी आपल्या डोक्यावर प्रेमाचा हात ठेवला आहे. औदुंबर म्हणजे भक्ती, श्रद्धा, शांतता आणि समाधान यांचा मिलाफ. तो झाड नसून गुरुदेवांची सजीव मूर्ती आहे. त्याला स्पर्श केला की आपल्या दुःखाचं ओझं हलकं होतं. त्याच्या पानांना हात लावला की जणू गुरुदेवांचे आशीर्वाद लाभतात.
आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला अशा औदुंबरासारख्या दिव्य स्थळांची गरज आहे, जिथे आपण स्वतःला विसरून दत्तगुरूंच्या चरणी विसावू शकतो, जिथे निसर्गाच्या रूपातच आपल्याला ईश्वर भेटतो. गुरुदेव दत्त या एका नामात विश्वाचं सार आहे आणि औदुंबर ही त्या नामाची सावली. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या देवभक्ती चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.